तिथं बोललो आणि बोलत असताना मुख्यमंत्री साहेबांनी तिथं हे जाहीर सुद्धा केलं की जे कुणी आरोपी असतील तर त्यांना आम्ही पूर्णपणे सोडणार नाही, त्यांना अटक करू. पण अधिवेशनामध्ये आमदार म्हणून मी बोलत असताना हे स्पष्ट सांगितलं होतं की अधिवेशन संपूस्तर ही काय मागणी माझी नाही, ही पूर्ण जिल्ह्याची मागणी की अधिवेशन संपूस्तर गुन्हेगारांना जो मास्टर माइंड आहे हा वाल्मीक Karad, एक तर त्याच्यामध्ये दोन विषय, खंडणीचा गुन्हा एक दाखल आहे आणि दुसरा विषय आहे की 307 मध्ये सह 302 मध्ये जे कट ज्यांनी रचलेला आहे हे काय मी म्हणत नाही, ते गावचे लोक म्हणतात आणि पूर्ण जिल्हा म्हणतात, तरी सुद्धा आणि आम्ही मागणी करतोय सीडीआर तपासा म्हणून. सीडीआर तपासायला काही 15 दिवस 10 दिवस असे लागत नाहीत हो. मोबाईल कंपनीला 2 मिनिटात आलं, अर्धा एक तासामध्ये सीडीआर रिपोर्ट येतो, दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल. मग कशामुळं एक तर तुम्ही 302 मध्ये आरोपी करण्यासाठी उशीर करतात आणि एक ऑलरेडी जो जुना दाखल आहे त्याच्यामध्ये अटक तुम्ही करत नाहीत. एकदा पोलिसांनी आणि प्रशासनाने ठरवल्यानंतर अटक ही झालीच पाहिजे. त्यामुळेच आज जिल्ह्याच्या सर्वच पक्षांच्या लोकांनी, सर्व संघटना असतील, वकील संघ असेल, व्यापारी असतील, सर्व समाजांनी आज ही बैठक घेतली की येणाऱ्या 28 तारखेला सर्व जिल्ह्यातून सर्व समाजाचे लोक रस्त्यावरती उतरणार आहेत.
नक्कीच पाहायला गेलं.